Hello guys, welcome to my channel Zindagi Do Pal Ki. So आज आम्ही आलो होतो केसनंद गावात. सो इथं आलेले आहेत बाळूमामाचे बकरे बकरे.
अरे तू पण थांबायचं ना जाऊन.
Come on. आणि ही आमची भावी रील स्टार जिचे 10K झालेले.
हे जास्त पुढे नका जावा, ओरडतील ते. सो काही तुम्हाला दिसतंय का सगळं ब्लॅक ब्लॅक?
हे खाऊन टाकले. हात लावून नाही देत.
लावतात की पाय पड त्यांच्या.
पटकन मला भाऊ.
यांचे पाया पडायचे असतात असं म्हटलं जातं बाळूमामाचे.
पटकन मला कोण.
हॅलो गाईज, आज ब्लॉग शूट करताना मला ह्या बकऱ्यांबद्दल एक वैशिष्ट्य कळाले. जसं की असं म्हटलं जातं की ज्यांचं पण रानात हे जाऊन म्हणजे हे करतील, खातील, त्यांचे जे आहे वर्ष काय म्हणतात, वर्ष भरभराटीचं राहतो, म्हणजे त्यांना कुठल्याच गोष्टीची कमतरता राहत नाही रानामध्ये असं म्हटलं जातं. सो आज हे ह्यांच्या शेतामध्ये
ते लावून घे.
आणि ह्यांची पूजा करायची असते. सो मी आता हा, ते स्वतःहून आलं माझ्या. त्यांना वाटतंय मी खायला देते, पण मी खायला
त्याला धरून थांबा लगेच फोटोला.
अय्यो, एक
घ्या त्यांच्याकडून.
जाण्याची इच्छा, एवढं लांब जायचं होतं तर स्वतःच आपले बाबा मामा आपल्यापर्यंत आले.
मी तर रोज म्हणते दर रविवारी मला जायचं बाळूमामाला.
मला पण जायचे बाळू.
पण होत नाही.
ते नाही.
त्यांच्याकडे का?
जा बाळा घे.
पण पडायचं असतं ना.
त्यांच्या पाया पड.
भांडार लावतात पण कोण देतं? बाबा कुठे गेले?
बाबा एक मिनिट, इथे भाऊ ना मग. हा मग इथे गेले.
वहिनींमुळे सगळ्यांना दर्शन भेटले.
ते घे.
हा मग.
ए येडा, असं घ्यायचं.
ह्याच्यात घेतो.
हम्म.
ओ बाळा.
बाळा.
सो फायनली आमचं रील्स वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि आम्ही बकऱ्यांसोबत खूप मस्ती केलेली आहे. आणि आता आम्ही मस्तपैकी रानातल्या घरात मस्त असं जेवण जेवतोय. ह्याला काय म्हणतात?
बेसन.
बेसन.
शेंगदाण्याचं बेसन.
हा, जे ते बोलले तेच आहे हे. मला बोलता नाही येणार एवढं मोठं. सो तुम्ही माझ्या ताटात बघू शकताय किती मस्त वाटतंय. असं एकदम मस्त गावरान पद्धतीने बनवलेलं आहे त्यांनी. सो गाईज, या सगळे जेवायला. आम्ही सगळे जेवतोय. त्यांना पण दाखवणं मला एकटीलाच.